हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ संडे, <laughs> शुभ रविवार. चला, आज आहे गणतंत्र दिवस. हा, आज सव्वीस जानेवारी, आज आहे गणतंत्र दिवस. तर गणतंत्र दिवसाच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. एक छोटासा सकाळ सकाळचा व्हिडिओ टाकायला लागली बरं का मी, कारण आहे ना ह्या का पीठ पण मळलंय आता, दिसतंय का पीठ मळलंय. आणि हाटीव भाजी ही बनवायची आपल्याला, कोणची? बतवा. बतवा म्हणजे चंदन बटवा. हा, चंदन बटवा, सरसो, पालक हे सगळं मिक्स भाजी बनवायला लागलेली आहे. तर कुकरला लावलेली आहे मग मस्तपैकी कुकरला शिट्ट्या पण झाल्यात. आता ती थंड व्हायला लागलेली आहे आणि पाणी ठेवलेलं आहे ह्या आंघोळीला. तर त्याच्यात मी आहे ना काय केलं माहिती आहे का, त्याच्यात मी टाकलेलं आहे रताळी. रताळी भाजून घेतली मस्तपैकी चुलीमध्ये. आता रताळी बाहेर काढल्यात आणि आहे ना त्याच्यात टाकल्यात वांगी. हा, वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत, हाटीव भाजी, रोट्या, भाकरी. आता माझा स्वयंपाक चालूच होणार आहे, झाला आहे. तर म्हणलं चला आता आज गणतंत्र दिवस आहे, म्हणलं शुभेच्छा द्यावा सगळ्यांना. हां, तर दाखवते तुम्हाला काय काय चाललं आहे संडे स्पेशलमध्ये. मस्त वांगी टाकल्यात मी भाजायला. कशावर? गौऱ्या असतात ना आपल्या त्याच्या हारावर. हां, आणि ह्या काही इथं आहे पाणी. पाणी मस्त गरम झालेलं आहे, चांगलं कडक कडक गरम झालं आहे पाणी. आणि ह्या का रताळी, रताळी अशी भाजून घेतल्यात मस्तपैकी. ह्या का आहे का, ह्या रताळी अशी भाजलेली आहेत. तर आता मी ह्याला सोलणार आहे. सोलून मस्त ह्याला लिंबू आणि काय म्हणतात ते तसलं काळं मीठ नसतं का, ह्या का बांग वांगे पण मस्त भाजल्यात. ह्या का, वाव, छान भाजायला लागल्यात हारावर. तर लागली आता भाजायला. आता ह्याला सोलून घेते आम्ही रताळ्यांना. हे काय ह्याच्यात मस्त अशी वांगी हो का झाकून ठेवल्यात. ह्याचं भरीत सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला मी. तर आता आपण घेऊ सोलून मस्तपैकी रताळी. हां, तर चला हे बघा मस्तपैकी असे रताळी ह्या का सोलून घेतली आहे का चुलीवरची रताळी, गरमागरम अगदी. कसे वाटतात? छान वाटतात ना? छानच वाटणार. तर चला आता ह्या का मस्तपैकी आपले बाय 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 बताव पण भाजल्यात. वांगी वांगी ह्या का, अगं बाय ह्या का, वाव, मस्त वांगी भाजल्या. आता इथं हारावर ठेवते बरं का गरम, म्हणजे काय आपल्याला भरीत बनवायचं आहे ना.
वा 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 वा, ह्या का अगदी मस्त थोडं राहिले आता इथं, तर अशी भाजून घेतल्यात बरं का. आता पाणी लागलेलं आहे गरम झाले, पाणी चांगलंच गरम. आता करत्याल तवा करत्याल पोरं आंघोळ, कारण अजून काय एक उठलंय रात्रपाळी करून आल्याला झोपले अजून, आणि दिवस पाळी करली त्याने जो उठलंय ते. आता चला आता मस्तपैकी ह्याचं ह्याच्यात टाकून जरा ह्या काय चाललंय ह्या का पोरांचं, एक तर त्या का तिकडं झोपलंय आणि एकाच ह्या का इथं चाललंय. हाय करते good morning.
Hi, good morning सगळ्याला.
तर ह्या का असं आणलेलं आहे आता मी त्याला देते खायला गरम गरम सकाळ सकाळ. ह्यात जरा लिंबू आणि ते काळं मीठ है ना, चला टाकते. हे काय तर स्वयंपाकाची पण तयारी चाललेली आहे. कुकर मस्त झालेला आहे, दाखवू का? हे का कुकरमध्ये भाजी ठेवलेली आहे आणि इथं पीठ मळलं आहे आपलं, हो का गुस्सेमार पीठ. तर अशा प्रकारे चाललेले आहेत कामं. तर आता देते पहिलं रताळं हे करून. हिरवी मिरची, लसण, हे बघा हिरवी मिरची, लसण आणि अद्रक आपल्याला बनवायची मस्तपैकी भाजी हटीव. ह्या हटीव भाजी बनवायची. ह्यात टाकले टमाटर, नमक आणि चंदन बटवा, पालक आणि सरसो, हे साऱ्या भाज्या मिक्स आहेत. तर चला आता बनवते, दाखवते तुम्हाला मी सगळं बरं का, दाखवते तुम्हाला सगळं. पण पहिला हे छोटासा व्हिडिओ आहे ना अपलोड करते हां, आणि मग दाखवते. तर या सगळ्यांनी असं खायला मस्तपैकी हां. तर चला आता हे करते एक अपलोड आणि मग आहे ना स्वयंपाकाचं जेवणाचं काहीतरी असेल ना ते सगळं दाखवेल तुम्हाला पुढं पुढं. हां, घ्या सगळ्यांनी काळजी. चला आता भाजी लागलेली मस्तपैकी बनवायला, हाटीव भाजी चाकवताची, नाही चंदन बटवा, चाकवत नाही चंदन बटव्याची. तर आता कढई ठेवलेली आहे, तेल गरम व्हायला लागलेलं आहे, दाखवते हां. चला तर हे बघा मस्तपैकी आपलं तेल झालेलं आहे गरम आणि आता मी बनवणार आहे हाटीव भाजी. त्यासाठी हे बघा हे मस्त हिरवी मिरची, लसण, अद्रक आता मी घेते टाकून ह्याच्यात. हा चला आता मस्त असं छानपैकी भाजी बनवते बघा, हटेव भाजी मस्तपैकी. जरा हे आहे ना, ह्याच्यात टाकून घेते हे पाणी. मस्तपैकी छान लागलेली आहे व्हायला. झालं का? नाही, अजून राहिलं थोडंसं. चांगलं परतून घेणार, मगच टाकणार आहे. फक्त हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक, त्यात टमाटर दोन, मीठ, थोडंसं बेसन लावलंय त्याला, आणि उगा अर्धा कप दही टाकले. ह्या चंदन बटव्याच्या भाजीला असं केलेली आहे. तर आता मस्तपैकी फोडणी लागते बघा ह्याला. असा छोक मारते का नाही छानपैकी. बघा झाला ना. काय का घेऊ का टाकून आता भाजी. वा, कशी <coughs> कशी झाली भाजी मस्त. तर अशी भाजी बनवायची बघा. तर चला आता हे व्हिडिओ रोट्या पण बनवायच्या आहेत, अजून लई काम आहेत आणि सकाळपासून माझा एक पण व्हिडिओ नाही, त्यामुळे आम्ही आता हे टाकून घेते. रोट्याचा आणि जेवणाचा नंतर येईल. तर अशा प्रकारे भाजी बनवली, अजून बारी बरीच राहिले बनवायचं.